मनशक्ती केंद्र लोणावळा उर्फ रेस्ट न्यूवे ट्रस्ट. स्वामी विज्ञानानंदांनी अठरा नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याण्णवला मंत्रालयासमोरचं जे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंगवर वरतून उडी टाकून समाधी घेतली, सगळ्यांना माहिती आहे. तर आता मी तिथे अठरा तारखेला येतो आहे. एकोणीसशे एकोणीसशे सत्त्याण्णवच्या शेवटच्या रविवारी मेळाव्याला तुम्ही लोकांनी मला गेटवर अडवलं, पोलिसांना बोलवलं, तुंगारले, पण लेखी कंप्लेंट काही केली नव्हती. आणि माझ्याविरुद्ध राजकीय पोलीस दहशतवादाची सुरुवात तिथून झाली. आता मी साठ वर्षाचा आहे. मी तिथे येणार आहे मेळाव्यामध्ये, कुठली गडबड मला करायची नाही आहे. मला फक्त उपोषण करायचं आहे, आमरण उपोषण, साधना ध्यान करायचे आहे. आणि जिथून सुरुवात झाली माझ्या आयुष्याची, मी तर जीवनदान केलेलं आहे, तर तिथेच मला माझा शरीर सोडायचं आहे. माझी तुम्हाला विनंती की तुम्हाला डिस्टर्ब करू नका, कारण मी तुम्हाला डिस्टर्ब करत नाही आहे. आणि ही परंपरा आहे स्वामीजींनी पण. खरं तर मला मुंबईत पण समाधी घेण्याची संधी आहे, मनशक्ती केंद्रात पण आहे. कदाचित मुंबईतल्या हॉटेल फोर सीझन जिथे दरोडा पडला त्यांच्या अठ्ठावीसाव्या मजल्यावर मी उडी टाकू शकतो. पण जाण्यापूर्वी मी एकदा शरद पवारांना भेटणार आहे. माझ्याकडे फक्त अठ्ठावीस तास आहेत. माझी हात जोडून सगळ्या साधकांना, मॅनेजमेंटला विनंती आहे की तुम्ही पोलिसांना बोलू नका. त्यांनी अरेस्ट केलं तरी हरकत नाही, कारण मी पोलिसांना अगोदर कळवलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, मुंबई उच्च न्यायालयाला मी जेव्हा सांगितलं की मी उपोषण करणार आहे आमरण, एक ईमेल पाठवला फक्त त्यांना सकाळी साडेसात वाजता, तर तीन तासात चीफ जस्टिसनी मुंबई पोलीस सगळ्यांना अलर्ट पाठवलं आणि मला वाचवलं. एका अर्थाने त्यांनी स्वतःला वाचवलं, कारण ते माझ्या भावाच्या संघटित गुन्हेगारीच्या विरुद्ध हायकोर्टाला मी जबाबदार धरलं होतं. तर आता माझं म्हणणं असं आहे की साधकांनी मध्ये येऊ नये, कोणी काही येऊ नये. मी तिथे येणार, स्वामीजींचं प्रवचन विवचन, त्याचे शब्द शेवटचे ऐकणार मी, आणि बाहेर जाऊन मी देहत्याग करेन, उपोषण करेन. मी काय आश्रमाच्या आत येऊन काही गडबड करणार नाही आहे. तर कृपा करून माझी विनंती अशी आहे की तुम्ही पोलिसांना मध्ये आणू नका, गुंडांना मध्ये आणू नका. तुम्हाला मला मारायचं तर तुम्ही मारण्याचे सगळे प्लॅन झालेले आहेत. आता मृत्यू काय आहे, डेथ वगैरे सगळं आपण शिकलेलो आहोत, स्वामीजींनी आपल्याला शिकवलेलं आहे. तर प्रमोद शिंदे, गजानन केळकर, मनशक्तीचे सगळे साधकांना मी सांगतोय की तुमची संस्था तुम्हाला लखलावो, मला काही घेणं नाही. मला स्वामीजींच्या ज्या संकल्प जिथे स्वामीजींनी मला बोलवलं, जिथून सुरुवात झाली तिथे मी येणार, देहत्याग करणार आहे. आमरण उपोषण करेन, साधना करेन. ऋषीमध्ये मी जे काही खाईन समजा वाटलं तर तुम्ही त्याचे पैसे देईन. ठीक आहे. हरिओम. हा काय प्रयोग, महाप्रयोगाचा स्वामीजींचा एक भाग आहे. हा काही वैयक्तिक दुश्मनीचा भाग नाही. ही भाषा केवळ तुम्हालाच कळू शकते, बाकीच्यांना नाही. आणि पंच्याण्णव साली मी एक बॅग घेऊन बाहेर पडलो होतो. आता ती एक बॅग घेऊनच येणार आहे. त्यात दोन ड्रेस असतील, कपडे असतील, बाकी काही नसेल. ठीक आहे. तुम्ही तुमच्याविरुद्ध कोणताही गुन्हा करत नाही आहे. साधना करून देहत्याग करतोय. हरिओम.